ना पात्रपूजन करते. ह्या पात्रामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सर्वात प्रथम जसं मी मगाशी तुम्हाला दाखवलं की ही प्रत्येक गोष्ट जी आपण सेवेत घेतो ना त्याला पूर्णपणे एनर्जाइज्ड करायचं आहे. एनर्जाइज्ड करायचं आहे म्हणजे पूर्ण धूर वगैरे दाखवून घ्यायचं आहे. हे पहा, कम्प्लिटली धूर वगैरे दाखवून त्याला कंप्लीट एनर्जाइज आपण करून घेतोय. ओके, हे पहा, हे एनर्जाइज होत आहे. ठीक आहे, जिथे आपण हे बसवतो आहोत तिथेही एनर्जाइज करून आपल्याला घ्यायचं आहे. ही जागा आहे सगळं. ठीक आहे, आता ही तुळस आहे माझ्याकडे चांदीची, हे पहा, मी तिलाही एनर्जाइज करते. हे पहा, पैसा कायम आपल्याला हवे असतो, कारण पैसा आहे तर सगळं आहे असं मानलं जातं. त्यामुळे पैशाला कितीही तुम्ही ठरवलं ना की पैसा नको आहे तरी असं होत नाही, कारण पैसा देव नाही आहे पण देवापेक्षा तो कमीही नाही आहे. पैसा आहे तर सगळ्या गोष्टी असतात, हे कायम लक्षात ठेवा. आता हे जे पात्र आहे माझ्याकडे, हे खूप सुंदर असं चांदीचं पात्र आहे, हे पहा. ठीक आहे, तर ह्या पात्राला मी सगळ्यात प्रथम, ठीक आहे, खाली टिक्का लावून घेते. हे पहा, ठीक आहे, मी इथे ठेवलं, कारण जी जागा जिथे आपण पुजतो कायम ना त्या जागेलाही थोडंसं आपण कायम पुजावं आणि त्या जागेला आपण पवित्र करावं. हे पहा, आता इथे मध्येही मी टिक्का लावून घेणार आणि हे पहा कुंकू लावणार छानपैकी. सगळीकडे याला टिक्का लावून आपण छान पूजा करून घ्यायची आहे. म्हणजे आपण बालाजीची सेवा करत आहोत, जिथे लक्ष्मी आहे तिथे विष्णू आपल्याला हवे असतो, बरोबर ना मंडळी? आता मी मगाशी सांगितलं तसं की तांदूळ आहे ना, तांदळाला कायम कधीही तुम्ही अक्षता वाहताना आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं तरी हळद मिक्स करावी. हे पहा, मी आता याच्यामध्ये हळद मिक्स करून अक्षता वाहून घेतलेल्या आहेत. आता हिलाही आपल्याला पूजायचं आहे. हे पहा, तुळशीला आपण हळदी कुंकू दोन्ही लावायचं आहे. हे पहा, आणि मी इथे बाजूला ठेवत आहे, कारण विष्णूला, गोविंदाला तुळशी अतिशय प्रिय आहे. त्यामुळे <clears throat> आपण पात्र आहे याच्यामध्ये आपल्याला कॉईन ठेवायचे आहे. कॉईनची पूजा आपण करणार आहोत, बरोबर? तर सर्वात प्रथम मंत्र म्हणून विष्णूचा मंत्र म्हणायचा, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः. आणि एक लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा लक्ष्मी कुंचमची पूजा करता किंवा तुम्ही ह्याची पात्राची जेव्हा पूजा करता ना, तेव्हा तुमच्या हातामध्ये काचेच्या बांगड्या हवेत, तुमच्या शरीरावर माथ्यावर कुंकू हवे, आलं लक्षात? तुमच्या दोन्ही हातांमध्ये बांगड्या किंवा ब्रेसलेट जे काही तुम्ही घालत असाल ते हवे. हात रिकामे नसावे, गळा रिकामा नसावा, कानात कानातले घातलेले असावेत. आणि एक लक्षात घ्या, जितक्या प्रेमाने आणि जितक्या सजून तुम्ही देवासमोर बसता ना, तेवढा देव पण तुमचे त्यांच्याकडनं येणारे कृपा आशीर्वाद आहे ना, कंजूसी करत नाही. तो तुम्हाला तितक्याच मनापासून तितक्याच आदरानं तुम्हाला तो कृपा आशीर्वाद देत राहतो आणि तुमचे संकल्प सगळे पूर्ण करत राहतो. ठीक आहे, तर आता आपण हे पहा, <clears throat> ही सेवा आता आपण चालू करूयात. पहिला जो कॉईन आहे आपला ना, त्याला आपल्याला व्यवस्थित अष्टगंध लावून घ्यायचं आहे. ठीक आहे, पहिला कॉईन जो येतो त्याला हे पहा, ओम श्रीम नमः, ओम श्रीं नमः. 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 एक लक्षात ठेवायचं याच्यामध्ये फक्त की कुठलाही कॉईन उलटा ठेवता कामा नाही आहे. ठीक आहे. ओम श्रीं नमः. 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 आता झालेलं आहे. मी मधले पुन्हा थोडंसं अष्टगंध सगळ्याला लावून घेणार. थोडेसे धने मी टाकणार आहे, हे पहा. आणि चंदन आहे. विष्णूला, गोविंदाला, बालाजीला चंदन अतिशय आवडतं, म्हणून मी एक चंदन इथे ठेवलेलं आहे. ठीक आहे. माझ्याकडे चांदीची सुपारी आहे, मी त्या पात्रामध्ये सुपारीही ठेवत आहे. ओम श्रीं नमः. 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 ओम श्रीं नमः.
ओम श्रीं नमः. ओम श्रीं नमः. ओम श्रीं नमः. ओम श्रीं नमः. ओम श्रीं नमः. ओम श्रीं नमः. ओम श्रीं नमः. ओम श्रीं नमः. ओम श्रीं नमः. ओम श्रीं नमः. ओम श्रीं नमः. ओम श्रीं नमः. ओम श्रीं नमः. ओम श्रीं नमः. ओम श्रीं नमः. ओम श्रीं नमः. ओम श्रीं नमः. ओम श्रीं नमः. ओम श्रीं नमः. ओम श्रीं नमः. ओम श्रीं नमः. ओम श्रीं नमः. ओम श्रीं नमः. पात्रसेवा झालेली आहे. आता आपण ह्या सर्व कॉईनना पूजून घेऊया व्यवस्थित. एक लक्षात घ्या, इथे आपण ही जी पात्रसेवा केलेली आहे ना, ही कम्प्लिटली गोविंदा म्हणजे बालाजी विष्णू, विष्णू स्वरूप बालाजींची केलेली आहे. कारण जिथे विष्णू आहे तिथे लक्ष्मी आहे. जेव्हा तुम्ही लक्ष्मी कुंचम घरात ठेवता तेव्हा तुम्ही पात्रसेवाही करायला हवे, पात्रही असं पैशांचं घरात ठेवायला हवे. कधीही तुमच्या घरामध्ये पैशांची कमी पडणार नाही.
आणि दुसरी गोष्ट, ह्याचं नाण्यांचं नेमकं काय करायचं नंतर हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल ना तर प्लीज मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांना माझ्याकडनं हे अशा पद्धतीच्या सेवा जातात त्यांना रीतसर सगळं सांगितलं जातं. पण जर तुम्हाला जाणून घ्यायचं, तुम्ही घरी करणार असाल तर प्लीज मला कॉमेंटमध्ये लिहा, मी तुम्हाला सांगेन. पण आता आपण ह्याला व्यवस्थित पुन्हा पुजून घेऊया. याला हळद व्हायची नाही आहे, याला फक्त कुंकू व्हायचं आहे. हे पहा, फक्त कुंकू. कुंकू वाहून झाल्यावर आपल्याला इथे एक खूप असं आपल्या घरातल्या गोष्टी काही असतात ज्या ठेवायच्या आहेत, त्याच्यामध्ये मी ठेवलेलं आहे. इथे हे पहा काय ठेवले मी, दालचिनी. आणि इथे मी तुळस अतिशय प्रिय आहे विष्णूला, ठीक आहे, त्याच्यामुळे आपण एक तुळस वृंदावन इथे छोटंसं चांदीचं ठेवलं आहे. तुमच्या घरामध्ये जसं जे आहे ना तुम्ही ते तसं ठेवा, काहीही हरकत नाही की तुम्ही नेमकं काय ठेवता म्हणून, ठीक आहे. आता इथे पुन्हा ह्या सगळ्यांना मला व्यवस्थित पुजून घेते मी. हे पहा, इथे आपण आपल्या सर्व देवांचं आवाहन करायचं आहे. पात्रसेवा आपली झालेली आहे, ठीक आहे. आता आपण आवाहन करणार पुन्हा, कारण आपल्याला हे तिथे स्थिर करायचं. आता जिथे माझं कुंचम आहे ना, जिथे मी कुंचम ठेवले आहे, पहा इथे कुंचम आहे, त्याच्या बाजूला किंवा त्याच्या पुढ्यातच मी हे पात्र ठेवणार आहे. आलं लक्षात? आणि कुंचमचे पण तांदूळ केव्हा बदलायचे असतात, ते काय करायचे असतात, त्याच्यामधल्या ज्या वस्तू आहेत त्या नेमक्या काय करायच्या असतात, हे सगळं रीतसर आमच्याकडनं जेव्हा कुंचम तुमच्यापर्यंत पोहोचतं सांगितलं जातं. ओके. गोविंदा गोविंदा गोविंदा. ओम श्री नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम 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 ओम. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आता आणखीन एक गोष्ट समजून घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये कधीही केव्हाही आपल्या पूजा झाल्यानंतर आपल्याला एक कापूर आरती तर नक्की करायची असते. कापूर आरती करायची म्हणजे कापूर तांदळावर आपण जो कापूर ठेवतो कापूर पात्रामध्ये, ठीक आहे, तो ठेवल्यानंतर त्याच्यावर आपल्याला एक लवंग ठेवायची आहे. याने काय होतं, आपली पूजा झाल्यानंतर आपले काही दोष लागलेले असतील, आपल्या हातून काही चुका झालेल्या असतील ना, त्या सगळ्यातून आपल्याला मुक्ती मिळते. मग त्याच्यासाठी आपण कायम या गोष्टी लक्षात ठेवायच्या की आपल्याला व्यवस्थितरित्या ही सेवा करायला हवे. म्हणजे कापूर आरती आपण केली पाहिजे. आपल्या देवघरामध्ये जेव्हा आपण कापूर आरती करतो ना, तेव्हा आपलं पूर्ण घर अबाधित राहतं. अबाधित म्हणजे कुठलीही बाधा नाही होत. आपले पितृदोष आपल्याला त्यातून मुक्ती मिळते. आपल्या घरातल्या वास्तुदोषापासून आपल्याला मुक्ती मिळते. तर काय 11वे श्री भालचंद्र, 10वे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजानन, देवनाथ
विघ्नभीती नसे त्याला, विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती
स्तोत्र 6 मासात हे फळ 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. श्रीधराने मराठीत पठण्यानुवादिले. तर गणपती स्तोत्र मी यासाठी बोलले की गणपती हा विघ्नहर्ता आहे. विघ्नहर्ता असल्यामुळे काय आहे, जी काही विघ्न आपल्या आयुष्यामधली असतील, काही असेल, पूजा सगळी झाल्यानंतर पण जर काही शिल्लक राहिली असतील ती निघून जाऊ देत, ती गणपती बाप्पा त्यांच्या पायाखालून घेऊ देत. ठीक आहे, अशी रीतसर आरती केली जाते. आरती वगैरे करून दाखवणार नाही आता, कारण त्याला खूप वेळ जाईल. तर मंडळी, मला वाटतं तुम्हाला समजलं असेल की पात्रसेवा कशी करायची असते. तर तुम्हीही तुमच्या इथे करू शकता किंवा आमच्याकडे ऑर्डर करू शकता. आमच्याकडनं तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टी व्यवस्थित दाखवूनच पाठवल्या जातील. त्यामुळे ज्यांना ऑर्डर करायचे आहे डिस्क्रिप्शनमध्ये ते लिंक आहे, त्याच्यावर ऑर्डर करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे, कारण बऱ्याच ताईंना, बऱ्याच अशा घरांमध्ये ह्या सेवा व्हायला हवेत. प्रत्येकापर्यंत हे व्हिडिओ पोहोचणं गरजेचं असतं आणि तुमच्या घरातही ह्या सेवा झाल्या पाहिजेत. चला, चॅनललाही फटाफट सबस्क्राईब करायचं आहे आणि MysticcalErraचा सदस्य बनायचं आहे. तर मंडळी, पुन्हा आपण लवकर भेटू. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.